आम्हाला कला केंद्र हे नकोच आहे आमच्या गावात मुळात म्हणजे, कारण आमची बारकाली पोरं सोरं आहेत, ते उद्याला आम्हाला आताच प्रश्न विचारतात कला केंद्र म्हणजे काय आहे? त्यांना आम्ही सांगणार काय याचे आम्हाला हे हे ना, त्याच्यामुळे आम्हाला कला केंद्र हे नकोच आहे.
हे कला केंद्र आमच्या इथं नाही पाहिजे, हे आमची सहमती आहे. झाले तर आमची मुलं बाळ नवरे सगळे बिघडतील, आमची घरं उद्ध्वस्त होतील. हे उद्ध्वस्त होऊ नये म्हणून हे झालंच नाही पाहिजे, ही अशी आम्हाला कळकळीची नम्र विनंती आहे.
तानाजी काकांसोबत आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे, आमच्या सर्व पेमदऱ्या महिलांचा. आम्ही त्यांच्याबरोबर पूर्णपणे पाठीशी आहोत, राहणार आहोत त्यांच्या.
कला केंद्राच्या शेजारी शेत जमीन आहे, तिथे जर बायका कामासाठी गेल्या तर ते तिथले लोक कला केंद्र चालू झाले त्यानंतर वेगळ्या नजरेने पाहणार, त्यांच्या त्याचा त्रास महिलांना होणारच ना, म्हणून या कला केंद्राला माझा विरोध आहे.
लहान लहान मुलं पण असतात, ते काही पण विचारतात, हे प्रश्न काय, कुठं असते कला केंद्र, काय असतंय, हे असे प्रश्न विचारतात. आम्हाला हे नकोय. त्या बाई म्हणतात तुम्हाला रोजगार मिळेल, पण आम्हाला रोजगाराची गरज नाही. त्या कला केंद्र बंद झालंच पाहिजे.
आजी बोला.
ते काय म्हणतात, कारण यांना रोजगार आम्ही भेटत काय, तिथे काय बायांचा त्यांची लुगडी द्यायची का, त्यांच्या बाया त्यांची कपडे द्यायचे, आम्हाला काय करायचे तिथे जाऊन? हा काय करायचं आम्ही तिथे जाऊन? ते काय आम्हाला रोजगार आम्हाला देणार आहेत, काय देणार आहे आम्हाला ते? आम्ही शेतात करतो तेच का आम्हाला बाजारलं, कष्टाचं बाजारलं ते आम्हाला तिथे काय त्यांची कापडे द्यायचे की अर्धाली कापडे घातलेल्या बाया बरं.